सलगर वस्ती येथील पठाण शाहवली बाबा दर्गा उरूस रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बाबांच्या समाधीचं पूजन करून नवीन कपड्यांची आणि फुलांची चादर चढवून इच्छा भगवंताची परिवाराच्या संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मार्गदर्शक राष्ट्रवादी Congress पार्टी ajitpawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किशन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड तसेच गायकवाड परिवार व जाधव परिवार यांच्या वतीनं हजारो हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावात उत्साही वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान इच्छा भगवंतांची मित्र परिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त पठाण शावली बाबा उरूस निमित्त इच्छा भगवंतांची या परिवाराच्या वतीने यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंतांची फार्म हाऊस येथे स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहभोजन कार्यक्रमात सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळींनी उपस्थिती लावून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख, शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे, मोनिका कोठे, माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर श्री कांचना एन्नम, राष्ट्रवादी Congress पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा नेते मनीष देशमुख, युवा उद्योजक यशराज नागेश करजगी, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी नगरसेवक संजय कोळी, पोलीस, महसूल, औद्योगिक उद्योजक, व्यापारी, पत्रकार आदी क्षेत्रातले अधिकारी, कर्मचारी वृंद व मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान उपस्थित मान्यवरांचं स्वागत परिवाराचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण जाधव, मार्गदर्शक किशन जाधव, नागेश गायकवाड, चेतन गायकवाड यांनी केलं. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी इच्छा भगवंतांची परिवाराचं मार्गदर्शक अनिल जाधव यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, सदस्य आदींनीही परिश्रम घेतला.